महाभारत विषय प्रसिद्ध प्रवचनकार श्री धनंजय चितळे यांच्या सुश्राव्य वाणीतून दोन दिवसाचे व्याख्यान दिनांक वीस आणि एकवीस डिसेंबर या दोन दिवसामध्ये, या वर्षातच वीस आणि एकवीस डिसेंबर या दोन दिवसामध्ये संध्याकाळी सहा ते रात्री आठ या वेळामध्ये आहे. स्थळ आहे रत्नागिरी कऱ्हाडे ब्राह्मण संघ. तेव्हा धनंजय बुवांचा वेगळा अजून अभ्यास आहे, डिटेल स्टडी वेगळा आहे, बुवांची एक स्टाईल वेगळी आहे. बरं, तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण या अशी आयोजकांच्या तर्फे नम्र विनंती. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते.